खरं तर ही जे अतिक्रमण हटाव पथक आलं आणि ही अतिक्रमण कारवाई झाली, या कारवाईमागं एक निरापराधांचा खून झाला आणि या जो खून करण्यात आला ते उघड्यावर मांस विक्रेत्या च्या दुकानातून हा खून झाला आणि निश्चितपणे गाव गुंड अतिक्रमित जागा करून तिथं बसतात आणि एक हौदस घालण्याचा जो प्रयत्न करतात त्या भागात आणि त्याच्यामुळे त्यांना चोप देण्यासाठी ही अतिक्रमण हटाव मोहीम चालली. आणि निश्चितपणे यापुढे जर कोणी अतिक्रमित जागेवर बसून जर गावगुंडासारखा हौदस घालत असेल आणि दहशत निर्माण करायचा प्रयत्न करत असेल तर निश्चितपणे या देशाचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री हे अतिशय चोख भूमिका या राज्यात बजावत आहेत, तीही त्यांनी संभाजीनगरमध्ये बजावून दाखवली. निश्चितपणे याचा त्रास काही निरपराध दुकानदारांना झाला असेल, परंतु जे गावगुंड दुकानदार होते ते गावगुंड दुकानदार साफ केले पाहिजे, जमीन दोस्त केले पाहिजे. ही भूमिका घेऊनच येणाऱ्या काळामध्ये ही गावगुंडशाही आणि दिवसाढवळ्या खून करणारे, दिवसाढवळ्या नशेचे साहित्य विकणारे या सर्वांना चोप लावण्यासाठी ही कारवाई आहे.
तुम्ही अधिकाऱ्यांवर प्रचंड दबाव आणला आणि ती केलीच पाहिजे तोपर्यंत आम्ही ते मृतदेह सुद्धा हातात घेणार नाही अशी भूमिका घेतली.
निश्चितपणे ज्या गुंडांनी हा हमला केला आणि खून केला त्याची दुकानं नष्ट झाले पाहिजे आणि त्याला इथून जमीनदोस्त करण्यात आलं पाहिजे. आज दिवसा ढवळ्या जर तुम्ही खून करत असाल आणि ज्या व्यक्तीचा खून केला तो व्यक्ती एक असंघटित कामगार होता आणि ऑमलेटची गाडी चालवायचा आणि तो काही गुंड नव्हता आणि त्यामुळे गुंडा गुंडामधले आम्ही भांडणं समजू शकतो, पण एका निरपराध व्यक्तीला दहशत माजवण्यासाठी मारायचं, खून करायचं आणि निश्चितचपणे हे या सरकारमध्ये खपवून घेतल्या जाणार नाही. म्हणून अधिकाऱ्यांना ताबडतोब यावर कारवाई करा, अन्यथा याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागेल, हे मी सांगितलं.
ओके, धन्यवाद.